नमस्कार, MaxMaharashtra आपलं स्वागत आहे. मी आहे किरण सोनावणे.
नमस्कार.
अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीचे महत्वाचे एक आधारस्तंभ डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या निर्घृण हत्येला उद्या 10 वर्ष पूर्ण होत आहे. देशामध्ये आणि महाराष्ट्रात विवेकाची चळवळ चालवणारी, लोकांनी भोंदूगिरीच्या नादी न लागता विज्ञानाची कास धरून वैज्ञानिक दृष्टिकोन त्यांच्यामध्ये उभारला पाहिजे यासाठी सतत प्रयत्नरत करणाऱ्या नरेंद्र दाभोलकरांची कुणाशी दुश्मनी होती, काय दुश्मनी होती की त्यांना पाठीमागून येऊन मारेकरांनी गोळ्या घातल्या आणि 20 ऑगस्ट रोजी त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेला 10 वर्ष उद्या पूर्ण होत आहेत 20 ऑगस्ट रोजी. त्यानिमित्तानं MaxMaharashtra या विवेकवादी शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांना विनम्रपणे आदरांजली वाहते. पण MaxMaharashtraचा ज्या पद्धतीचा पायंडा आहे की MaxMaharashtra फक्त आदरांजली वाहत नाही, त्या निमित्तानं त्या चळवळीच्या संदर्भातल्या असणाऱ्या विविध लोकांशी बोलते, प्राध्यापकांशी बोलतोय, डॉक्टरांशी बोलतोय, इंजिनियर, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांशी आपण बोलतोय की असं नेमकं का होतंय. आत्ता आपल्यासोबत प्राचार्य मच्छिंद्र मुंडे सर आपल्यासोबत आहेत. मच्छिंद्र मुंडे सरांबद्दल सांगायचं म्हणजे मच्छिंद्र मुंडे सर हे डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जी आहे किंवा संघटना जी आहे त्याच्या अगदी सुरुवातीच्या काळापासून जी मोजकी लोक डॉक्टरांच्या सोबत होते त्यासोबत त्यावेळेस प्रिन्सिपल मच्छिंद्रनाथ मुंडे त्यांच्या सोबत होते. मच्छिंद्र मुंडे सर, तुम्ही डॉक्टरांच्या सोबत, तुमच्या डॉक्टरांच्या सोबत होतात.
हा बोला.
डॉक्टरांच्या निधनाला आता म्हणजे निर्घृण हत्येला आता 10 वर्ष पूर्ण होत आहेत. तुमची पहिली प्रतिक्रिया, तुमच्या काय भावना आहेत 10 वर्षाच्या नंतर?
साधारणतः मनामध्ये 10 वर्ष झाली, दुःख तर आहेच, परंतु अजूनपर्यंत मारेकरी सापडले नाहीत. जे सापडलेले आहेत त्याच्या मागचा हात कोणाचा आहे, पडद्यामागचा, ह्या लोकांना शोधून काढणे महत्वाचं होतं. ते आजपर्यंत झालेलं नाही, ना सरकारकडून झालेलं ना पोलीस यंत्रणेकडून झालेलं. त्याचं मोठं दुःख आहे. आणि या संदर्भात दाभोळकरांचं जे अपूर्ण राहिलेलं काम होतं ते आमच्यासारखे कार्यकर्ते गावागावात जाऊन, वाडी वस्तीवर जाऊन सुरू ठेवलेले आहे. परंतु यासाठी जो जनरेटा हवा आहे, जनसमुदायाचा रेटा हवा आहे, तो अजून निर्माण होत नाहीये.
हा,
त्याचं एक दुःख अजून मनामध्ये आहे.
बरोबर.
धन्यवाद.
मुंडे सर, तुम्ही ज्या आगरी कोळी समाजातून येतात, तिथे तुम्ही काम करत होतात, तशा प्रकारच्या कॉलेजमध्ये आणि वातावरणात मिळत होतात. डॉक्टरांना हे तुम्हाला एक काम करताना कुठल्या कुठल्या प्रकारच्या अडथळ्यांना, कुठल्या कुठल्या गोष्टींना तोंड द्यावं लागत होतं आणि त्यातनं तुम्ही मार्ग कसा काढत होता तुम्ही आणि डॉक्टर?
साधारणतः <clears throat> मी ज्या समाजातून जन्माला आलो त्या समाजामध्ये प्रचंड अंधश्रद्धा आजही आहेत, कालही होत्या. त्यासाठी सामोरे जाताना मला सर्वात प्रथम याबद्दलचं एक लिखाण करावं लागलं आणि त्या तऱ्हेने त्या अंधश्रद्धांच्या विरोधातलं एक पुस्तक मी विज्ञानाच्या दुर्बिणीतून अंधश्रद्धा म्हणून साधारणतः 12वीमध्ये असताना लिहिलं आणि इंजिनिअरिंगच्या पहिल्या वर्षामध्ये प्रवेश घेताना मी ते प्रसिद्ध केलं. हेच पुस्तक डॉक्टर दाभोळकरांना पुण्यामध्ये एका स्टॉलवर सापडलं. त्यांनी ते वाचलं आणि त्यांच्या असं लक्षात आलं की अरे, मुंडे हे तर रेडीमेड कार्यकर्ता आहे या क्षेत्रातला. आणि म्हणून मग त्यांनी माझे संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. काही कार्यकर्त्यांच्या थ्रू आम्ही एकत्रपणे हे काम सुरू केलं. अडचणी तर अनेक होत्या, सर्व समाजात त्या असतात, तशा माझ्याही समाजात होत्या. डॉक्टरांनाही त्याची कल्पना होती, परंतु ह्या प्रत्येक गोष्टीसाठी लढत असताना अनेकदा हताश व्हायची वेळ यायची, परंतु आम्ही कधीही घाबरलो नाही. त्या त्या गोष्टी त्या त्या क्षणी सामोरे गेलो आणि त्याच्यावर मात करून ही चळवळ पुढे नेण्याचा प्रयत्न केला.
तुम्ही आता म्हणालात की हताश होण्याची वेळ आली होती किंवा असे काय प्रसंग आले होते डॉक्टरांच्या आणि तुमच्या जीवनामध्ये, कारण की तुम्ही ज्या परिसरामध्ये राहत होते त्या परिसरामध्ये तिकडच्या क्षेत्रामध्ये लोकांमध्ये प्रचंड अंधश्रद्धा होती, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लोक याच्या आहारी होते. कशा पद्धतीनं तुम्हाला तोंड द्यावं लागलं?
मी तुम्हाला एक प्रसंग सांगेन की मी नेहमी पूर्वी माझं घर सर्व वारकरी संप्रदायाशी निगडीत असल्याने माझे वडील, आई दोन्ही वारकरी होते, काका देखील माझे वारकरी होते. त्यामुळे या संबंधात मी नेहमी वारीला जायचो आणि पंढरपूरला जायचो. पंढरपूरला तिकडच्या धर्मशाळेमध्ये समाजाच्या कार्यक्रम करायचो. असाच कार्यक्रम तिथल्या धर्मशाळेमध्ये करत असताना बाजूलाच गुजराती समाजाची धर्मशाळा होती. तिथले काही लोकांनी ते माझा चमत्काराचा कार्यक्रम बघितला आणि त्यांनी मला सांगितले की आमच्याकडे येऊनही तुम्ही असा एक कार्यक्रम साजरा करा. मग दुसऱ्या दिवशी रात्री मी त्यांच्या गुजराती धर्मशाळेत जाऊन कार्यक्रम सादर करायला सुरुवात केली. आणि प्रसंग असा होता की <clears throat> मला ज्यांनी बोलवलं होतं ते बाजूलाच माझ्या बसलेले होते. कार्यक्रम सुरू झाला, चमत्काराचा कार्यक्रम होता, अर्थातच मी बोलत होतो आणि संतांनी कसे अंधश्रद्धेवर प्रहार केलेले आहेत त्याविषयी देखील बोलत होतो. पण अचानक कोणीतरी मध्येच उठला आणि त्याने जय भवानी जय शिवाजी, अर्थात तो मराठी माणूस असणार पण तो ते ऐकण्यासाठी आलेलाच होता, त्यांनी काही लोकांना फितवलं आणि मग सर्व समुदाय उसळला. मी मात्र सटकलो, परंतु नंतर कार्यकर्त्यांची खूप भांडण झाली आपसातच. असा प्रसंग अनेकदा माझ्यावर आलेला आहे. डॉक्टर दाभोळकरांवर देखील अनेकदा हे प्रसंग आलेले आहेत. डॉक्टर दाभोळकरांनी असाच एक कार्यक्रम घेतला होता फलज्योतिष या विषयावर आणि त्या प्रसंगी देखील डॉक्टर दाभोळकरांवर हल्ला झाला. तर हे असे हल्ले पचवता पचवता ही लढाई लढत असताना कधी कधी हताश व्हायची वेळ यायची, परंतु आम्ही मात्र कधीही घाबरलो नाही. डॉक्टर कधीही नेहमी सांगायचे की आपण निर्भीडपणे याला सामोरे गेलं पाहिजे आणि याचा प्रतिकार केला पाहिजे, विचाराने केला पाहिजे, विवेकाने केला पाहिजे. आणि आम्ही तेच आजपर्यंत करत आलेलो आहोत. आमचे सर्व कार्यकर्ते विवेकी विचाराने ही दिंडी पुढे घेऊन जात आहेत. त्यामुळे हा प्रचार आणि प्रसार सुरू आहे. हीच खरी डॉक्टर दाभोळकरांना श्रद्धांजली आहे.
आता अनेक लोक, म्हणजे ही जी चळवळ आहे, अनेक लोक काम करत आहेत अंधश्रद्धा निर्मूलनाचं किंवा अनेक शाखा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या आहेत.
धन्यवाद.
असं असताना अंधश्रद्धा मात्र वाढतेच आहे, वेगवेगळ्या रूपामध्ये ती येते. याचं काय कारण काय? लोकांना अंधश्रद्धेमध्ये राहायला का आवडतं?
खरं म्हणजे अनेक माणसांना अंधश्रद्धेमध्ये राहायला आवडते, याचं कारण ती त्याची एक गरज आहे. परंपरेने जे काही संस्कार त्याच्यावर केले आहेत त्याच्यातून अनेक माणसं लगेरहो राहतात परंपरेशी आणि मग त्यांना ती गरज वाटते. परंतु दुसऱ्या बाजूला प्रिंट मीडिया हो किंवा इलेक्ट्रॉनिक्स मीडिया हो, याचा देखील प्रचार आणि प्रसार जोराने अंधश्रद्धेच्या बाजूने, म्हणजे अंधश्रद्धांचाच प्रचार चालू आहे असं दिसतं. अनेक वर्तमानपत्र, मासिक, साप्ताहिक आणि टीव्ही वरचे कार्यक्रम किंवा दुसऱ्या बाजूला व्हॉट्सअप, Twitter यासारखे, टेलिग्राम यासारख्या अकाउंटवर देखील अनेक लोक अंधश्रद्धेच्या अनेक तऱ्हेच्या बातम्या आणि अनेक तऱ्हेचे किस्से टाकत असतात. त्यामुळे देखील लोक त्याच्या आहारी जातात किंवा त्यांना ते खरं वाटतं. आणि अशा लोकांशी प्रतिकार करणं म्हणजे आपण देखील त्या पद्धतीने विचार प्रसारित करत राहिला पाहिजे. परंतु तिथे अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या आम्ही लोक थोडं कमी पडतो, कारण तितक्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रसार माध्यमामध्ये आम्हाला सहभाग नोंदवायला आमंत्रित केलं जात नाही किंवा संधी दिली जात नाही. ही देखील एक अडचण आहे. धन्यवाद.
हा, मी काय म्हणतो की एकूणच ह्या अंधश्रद्धा निर्मूलनातील अडथळे काय आहेत?
अडथळे म्हणायचं झालं तर खूप मोठ्या प्रमाणात अडथळे आहेत. एक तर समाजामध्ये प्रचंड प्रमाणात अशिक्षितपणा आहे, पण दुसऱ्या बाजूला शिक्षित, अर्धशिक्षित हे लोक देखील अंधश्रद्धेच्या आहारी गेलेले आहेत. तिसऱ्या बाजूला कर्मकांडाने बहरलेला असा समाज आहे, परंपरेचा मोठा पगडा समाजाच्या जनमानसावर आहे, धार्मिक दहशतवाद आहे तिसऱ्या बाजूला. त्या धार्मिक पगड्यापायी, दहशतवादापायी अनेक परंपरा तशाच चालू राहतात. त्याच्या पलीकडे जाऊन खोटं तत्वज्ञान सांगणारे अनेक बाबा बुवा समाजामध्ये आध्यात्मिकच्या नावाने म्हणा किंवा धार्मिकतेच्या नावाने म्हणा प्रचार आणि प्रसार करतात, त्यामुळे लोक त्यांना बळी पडतायत असं दिसतंय. त्याच्या पलीकडे जाऊन बुद्धिप्रामाण्यवाद आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अभाव आणि विवेकी विचारसरणी ही देखील या बाबतीत देखील समाज प्रचंड मागास आहे म्हणून किंवा विचार न करणारा समाज आहे. त्यामुळं जुन्या परंपरा प्रथा तशाच चालू राहतात, त्यांना पायबंद घातला जात नाही आणि कोणी सांगायला लागलं तर लोक ऐकत नाही. त्याच्याही पलीकडे जाऊन समाज सुधारक जे आहेत आजचे ते देखील कमी पडतात किंवा राजकीय नेत्यांची इच्छाशक्ती नाही अंधश्रद्धा निर्मूलन व्हावं किंवा समाज अंधश्रद्धा मुक्त व्हावं अशी इच्छाशक्ती नाही राजकीय नेत्यांची. त्यामुळे देखील सरकारी पातळीवर जे काही कार्यक्रम असतात ते देखील अंधश्रद्धे पुरस्कृतच असतात असं बघायला मिळतं. कारण लोक अंधश्रद्धा मुक्त होणं म्हणजे राजकीय नेत्यांची त्यांच्या मतालाच कुठेतरी अडथळा निर्माण होईल की काय या भीतीने ते सतत त्याला खतपाणी घालतात आणि लगेरावर राहतात. त्याच्याही पलीकडे जाऊन अनेक तऱ्हेच्या आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये काही दोष आहेत, तेही एक अडचण आहे.
बरोबर.
आणि चमत्कार नावाचा एक भुलभुलैया आहे, त्याला देखील लोक बळी पडतात. बाबाबुवांच्या सुळसुळाट झालेला आहे, त्याला देखील बळी पडतात. अशी अनेक कारणं आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.
मी काय म्हणतो, हे जे तुम्ही सांगितलं की बाबा बुवा वगैरे वाढत आहेत, हे धर्माचा जो आधार घेतात, तर धर्म हा अंधश्रद्धेचा उद्गम आहे का?
धर्म खरा धर्माच्या आधारे येणारे जे अंधश्रद्धा आहेत त्या नीट समजून सांगितल्या लोकांना तर त्या पटतात देखील, परंतु धर्म ही अफूची गोळीच आहे असं मार्क्सने म्हटलेलं आहे, अगदी खरं आहे की लोक सहज बळी पडतात आणि कुठलीही विधी ती पारंपरिक परंपरेतून आलेली असो ती धार्मिक आहे असं त्याला हे चढवतात, रंगरंगोटी करतात आणि मग धर्माच्या नावाने उत्सव आणि परंपरांचं जतन चालू राहतं. हा सर्वात मोठा अडथळा आहे. पण धर्माची योग्य शिकवण जर लोकांपर्यंत पोहोचली तर कदाचित माणसं त्यातून बाहेर पडतील आणि ती विवेकी बनतील, परंतु तसं होत नाही.
बरोबर.
देवधर्माच्या नावाने लोकांना लुटण्यासाठी अनेक खोटे नाटे सोंग ढोंग घेऊन समाजामध्ये अनेक बाबा बुवा मांत्रिक तांत्रिक लोक येतात आणि ते लोकांची फसवणूक करतात.
बरोबर. पण असं खूप दिसतंय की पूर्वी असं समजलं जायचं की शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार झाला तर लोक सुशिक्षित बनतील आणि अंधश्रद्धेमध्ये अडकणार नाही. पण आता तर सुशिक्षित डॉक्टर, इंजिनियर, IAS, IPS असे अधिकारी सुद्धा बाबांच्या लाईनीमध्ये असतात. मग शिक्षणाचा उपयोग काय? शिक्षणाचं काय, म्हणजे शिक्षणाने काय साध्य केलं?
अगदी बरोबर आहे इथे, कारण काय, केवळ शिक्षण घेऊन होत नाही, तर वैज्ञानिक दृष्टिकोन अंगी बाणवणं किंवा ते अंगीकारणं ही सर्वात मोठी अडचण आहे शिक्षित माणसाची देखील. त्यामुळे ह्या परंपरा, प्रथा किंवा ते तो लगेराव राहतो. बुद्धिप्रामाण्यवाद, विवेकवाद आणि अंधश्रद्धा, वैज्ञानिक दृष्टिकोन याची एकदा कास धरली तर माणसे यातून बाहेर पडतील. परंतु शिकलेला माणूस देखील परंपरेच्याच वाटेने जातो. त्यामुळे शिक्षणाचा हवा तसा उपयोग झालेला दिसत नाही. याचं कारण शिक्षणातून वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रचार आणि प्रसार होत नाहीये. आपले सर्व शिक्षक जवळजवळ मेजॉरिटी शिक्षक हे अंधश्रद्धालू विचाराने असतात, त्यामुळे त्यांचाही प्रचार चालू राहतो आणि त्या पद्धतीने तरुण पिढीवर संस्कार केले जातात. म्हणून घडणारी पिढी देखील त्याच पद्धतीने घडते. त्यामुळं आपल्याला याविषयी शालेय शिक्षणामध्ये आपल्याला बोला.
म्हणजे शाळेत दिले जाणारे शिक्षणच त्याला जबाबदार आहे का अंधश्रद्धेला?
हो, अगदी बरोबर आहे. शालेय शिक्षणातूनच याचा प्रचार आणि प्रसार व्हायला पाहिजे. डॉक्टर दाभोळकर नेहमी म्हणायचे की साधारणतः वय वर्षे 40च्या 40च्या पुढे गेलेले लोक आहेत, त्यांच्या मागे लागून त्यांना अंधश्रद्धा मुक्त करण्यापेक्षा शालेय विद्यार्थ्यांच्या पुढे जर तुम्ही वैज्ञानिक दृष्टिकोन सविस्तरपणे मांडला आणि सोप्या पद्धतीने सांगितला तर कदाचित पुढची येणारी पिढी, नवीन पिढी ही चांगली घडवता येईल. त्या दृष्टीने आमचे काही प्रोजेक्ट देखील आहेत. वैज्ञानिक जाणीवा प्रकल्प आम्ही शिक्षकांसाठी घेतो आणि तो विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावा वैज्ञानिक विचार याचं देखील हे चालू असतं. त्या तऱ्हेच्या परीक्षा देखील आम्ही वैज्ञानिक दृष्टिकोनावर आधारित अशा विचारांच्या परीक्षा देखील सर्व विषयांच्या, अंधश्रद्धांच्या सर्व विषयांच्या लहान मुलांच्या पासून तर अगदी 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांपर्यंत चालू आहेत आणि त्या दृष्टीने काही घडवण्याचा प्रयत्न चालू आहे, परंतु तो अपुरा आहे.
बरोबर.
त्यात वाढ व्हायला पाहिजे. त्या दृष्टीने थोडं संघटितपणे त्याचा मुकाबला केला पाहिजे असं मला वाटतं.
मुंडे सर, तुम्ही म्हणाले की शालेय शिक्षणातून अंधश्रद्धा पसरवल्या जातात, त्याची काही उदाहरणं सांगाल का?
अनेक पद्धतीने बघायला मिळेल आपल्याला. शालेय साधारणतः आपल्याकडे सरस्वती पूजन या नावाने पूजन केलं जातं दसऱ्याच्या दिवशी. विद्यार्थ्यांना खरंच वाटतं की विद्येची एक देवता असते आणि ती सरस्वती आहे. खरं म्हणजे विद्येची देवता सावित्रीबाई फुले याला मानायला पाहिजे, कारण ज्यांनी शिक्षणाची नांदी नोंदवली. परंतु ते न करता असे चुकीचे संस्कार देखील शिक्षणातून येतात आणि विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतात. त्यामुळे त्याला पुढेही तसंच वाटतं की हीच खरी देवता आहे, हिचीच पूजा केली तर ज्ञान प्राप्त होईल. परंतु वास्तवात अभ्यास करणे हे गरजेचं आहे आणि देवतेची पूजा करून काही ज्ञान मिळणार नाही हे त्याला बिंबवलं पाहिजे, हे होत नाही आपल्याकडे. अशी अनेक उदाहरणं सांगता येतील.
बरोबर. धन्यवाद मुंडे सर, तुम्ही MaxMaharashtraच्या सोबत या संदर्भात संवाद साधला. हे होते प्राचार्य मच्छिंद्र मुंडे सर, ज्यांनी डॉक्टर दाभोळकरांच्या 10व्या शहीद दिनाच्या निमित्तानं आपल्याशी संपर्क साधला आणि त्यांचे विचार त्यांनी या संदर्भात व्यक्त केले. तुम्ही त्यांचे विचार ऐकलेले आहेत. तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमच्या मनात काही प्रश्न आहेत का? तुम्हाला अंधश्रद्धेच्या संदर्भात काय वाटतं? किंबहुना नरेंद्र दाभोलकर यांचे खरे खुनी अद्याप का पकडले जात नाही? तुम्ही नक्की या संदर्भात आपली मतं व्यक्त करा आणि पाहत राहा MaxMaharashtra, आवाज महाराष्ट्राचा. धन्यवाद.